आज आपण हैदराबादी मटन करी कशी करणार आहोत हे बघणार आहोत. चला तर आता रेसिपीकडे वळूया. बारीक चिरून कोथिंबीर घेतलेली आहे. त्यानंतर कोथिंबीरच्या काड्या, मॅगी मसाला, सुक्कं खोबरं एक वाटी घेतलेलं आहे, एक टोमॅटो, 2 हिरवी मिरची आणि एक कांदा, जिरं, हळद, गोडा मसाला, धनिया पावडर आणि आलं लसूण पेस्ट. आपण हे 1 किलो मटण घेतलेलं आहे. ते आपण हळद मीठ टाकून 5 ते 6 शिट्ट्या करून आपण शिजवून घेतलेलं आहे कुकर. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये हा कांदा, त्यानंतर हे सुक्कं खोबरं, त्यानंतर कोथिंबीरच्या ज्या काड्या घेतल्या होत्या आपण त्या घ्यायच्या आहेत, 2 हिरवी मिरची आणि 1 टोमॅटो आपण हा कट करून घेऊया. आता आपण हे बारीक करून घेऊया. अशा प्रकारे आता आपण हे बारीक पेस्ट वाटून घेतली आहे मिक्सरमध्ये. आता आपण पॅनमध्ये 3 ते 4 चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर जिरे. आता जिरे व्यवस्थित फुलले की आपण जो मसाला वाटलेला होता तो आपण मसाला टाकून घ्यायचा आहे. कांदा, खोबरं, टोमॅटो ह्याचे जे वाटण केलं होतं आपण ते टाकून घेणार आहे. आता ते 2 मिनटं आपण तेलात व्यवस्थित परतून घेणार आणि ते आता परत तेलामध्ये आपण परतले आहे त्यामध्येच आता आपण मसाले ॲड करणार आहे दुसरे. आपण हळद घेणार आहे अर्धा चमचा, धनिया पावडर अर्धा चमचा, गोडा मसाला अर्धा चमचा आणि मॅगी मसाला थोडासा टाकणार आहे आपण. आलं लसूण पेस्ट 1 चमचा. आता हे मिश्रण आपण 2 मिनटं तेलामध्ये व्यवस्थित परतून घेणार आहे तेल सुटसपर्यंत. तुम्ही बघू शकता आपल्या मसाल्यात किती व्यवस्थित तेल सुटलेलं आहे. आता आपण जे मटण शिजवून घेतलं होतं ते आपण ॲड करू याच्यामध्ये. आता हे मटण आपण पूर्ण मसाल्यांमध्ये परतून घ्यायचं परत 2 मिनटं. आता आपण मसाला पूर्ण व्यवस्थित मटणमध्ये परतून घेतला आहे. आता तुम्हाला हवं आहे तेवढ्या प्रमाणात तुम्ही पाणी ॲड करणार आहे. तर आपण फक्त जे शिजवताना जे पाणी वापरलं होतं तेच ॲड करणार आहे, दुसरं पाणी नाही वापरणार. आणि जर तुम्हाला अजून पाणी हवं असेल तर तुम्ही गरम पाण्याचा वापर करायचा, थंड पाणी नाही वापरायचं. आता आपण ह्याला एक उकळी काढून घेऊया. छान उकळी आलेली आहे. आपण ह्यामध्ये मीठ ॲड करू. आता ह्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकू आणि ह्याला एक उकळी काढून घेऊया. अशा प्रकारे आपली हैदराबादी मटन करी खाण्यासाठी तयार आहे. त्याबरोबर तुम्ही तांदळाची भाकरी किंवा ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी, तुम्हाला जे अवेलेबल असेल ती तुम्ही करून घेऊ शकता. इंद्रायणी राईस, टोमॅटो, कांदा आणि लिंबू.